आमदार सुहास कांदे यांनी सपत्नीक केला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा दुग्धाभिषेक. नाशिकच्या नांदगाव येथील आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी असलेल्या मैदानावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आमदार सुहास कांदे व अंजुम कांदे यांच्या हस्ते दुग्धाभिषेक मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी पुरोहितांच्या मंत्रोच्चारात विधिवत पूजा करत पुष्पवृष्टी करण्यात आली. फरहान खान, शिवजयंती अध्यक्ष सुनील जाधव आणि इतर मान्यवरांच्या हस्ते शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. आलेल्या सर्व शिवप्रेमींच्या हस्ते शिव महाआरती करत अभिवादन केले. यावेळी शिवजयंती उत्सव समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी कमिटी सदस्य तसेच असंख्य शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nandgaon.